लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री नाभिक समाजातर्फे प्रथम महिला आमदार अनुराधा अतुल चव्हाण यांचा नागरी सत्कार. श्री संत सेना महाराज सभागृहात भव्य सत्कार सोहळा संपन्न. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुका विधानसभा मतदारसंघातील सकल नाभिक समाजातर्फे प्रथम महिला आमदार यांचा भव्य सत्कार सोहळा संपन्न झाला. याबाबत सविस्तर माहिती अशी की, दिनांक 18 जानेवारी शनिवारी रोजी फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या प्रचंड मतांनी निवडून आलेल्या प्रथम महिला आमदार अनुराधा अतुल चव्हाण यांचा तालुक्यातील सकल नाभिक समाजातर्फे व श्री संत सेनाजी महाराज सेवाभावी संस्था यांच्या वतीनं शहरातील राष्ट्रसंत सेनाजी महाराज सभागृह येथे भव्य नागरी सत्कार सोहळा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष सुहास शिरसाट, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष नितीन देशमुख, मुख्य अभियंता अतुल चव्हाण, भाजपा तालुकाध्यक्ष सांडूअण्णा जाधव, सविता फुके, शिवाजी पाथरीकर, कचरू जाधव, संतोष बोराडे, सुरेश बोर्डे, शिवाजी पांडव, दादासाहेब काळे, ताराबाई पंडित, विष्णू वखरे, सत्यजित देशमुख, वाल्मिक जाधव, बाबासाहेब शिंगारे, विजय क्षीरसागर, संजय पंडित, रुपेश नाईक, शरद पंडित, बबन वाघ, साईनाथ बोर्डे, नितीन नाईक, विजय नाईक, सोमीनाथ तावरे, कचरू तावरे, कैलास वखरे, राजू वखरे, नवनाथ वखरे, रवींद्र पंडित, श्याम आदमाने, मनसाराम नाईक, कडुबा नाईक, ऋषिकेश पंडित, भाऊसाहेब नाईक, शंकर नाईक, दत्तू बोर्डे, रामेश्वर नाईक यांच्यासह तालुका व जिल्ह्यातील समस्त नाभिक समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश बोर्डे यांनी केलं.
जे काही त्यांना भांडवल लागेल त्याची पूर्तता आम्ही तिथे करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ताई, तुमच्या माध्यमातून औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर जिल्ह्यात नाभिक समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी एक वसतिगृह व्हावं आणि त्या वसतिगृहातून इतर समाजाप्रमाणेच आमच्या समाजाचेही कुणी क्लास 1 व्हावं, कुणी क्लास 2 व्हावं, कुणी डॉक्टर व्हावं, कुणी इंजिनियर व्हावं, अशी आम्ही एक अपेक्षा बाळगत आहे. आणि त्यासाठी आपण विधिमंडळामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडं या जिल्ह्यासाठी, या नाभिक समाजासाठी एक हॉस्टेल आपण मंजूर करावं.
माता भगिनी आणि या कार्यक्रमाचं आयोजन करणारी सर्व टीम, खरं तर मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो की आपण सर्वांनी एकजुटीनं एक दिलानं एकत्रित येऊन भारतीय जनता पार्टी सोबत या फुलंब्री विधानसभा मतदारसंघातच नव्हे तर पूर्ण राज्यामध्ये नाभिक समाज असेल किंवा पूर्ण ओबीसी समाज असेल, यांनी भारतीय जनता पार्टी आणि युतीच्या सोबत ते सर्व एकत्रितपणे आले आणि भरभरून असं मतदान यांना केलं आणि त्यामुळे आज महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं हे सरकार त्या ठिकाणी स्थापन होऊ शकलं आणि आज ताई सुद्धा आमदार झाल्या. तर याचंच कारण ते आहे. या ठिकाणी मी तर म्हणेल, तुमचे व्हिडिओ चालू आहे त्याच्यामुळे मी बोलत नाही काही गोष्टी, परंतु त्या गोष्टी बोललंच पाहिजे. आज बोलणार नाही, कधीतरी एकट्यात भेटल्यानंतर बोलेल, परंतु खऱ्या अर्थानं या ठिकाणी हा विजय एक मोठ्या प्रमाणामध्ये घडवून आणला आणि म्हणून आपले आभार मानावे तेवढे कमीच आहेत. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं तुमचाच मी पण प्रतिनिधी आहे, मी तुमचाच प्रतिनिधी आहे आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या वतीनं ताईंचे सुद्धा खूप खूप अभिनंदन त्या ठिकाणी करतो. आणि ताई आपल्याकडे खूप आशेनं या ठिकाणी बघताय. आमच्या जिल्हाध्यक्षांनी बऱ्याचशा योजना ठेवल्या ज्या मलाही माहित नाहीये, ज्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीनंच दिल्या, परंतु त्याला लागून त्यांनी काही सोडलं नाही आपल्याला. त्याला लागून पाठीमागे लगेच ज्यांच्या लक्षात यायचं त्यांच्या आलं असेल, परंतु असं नाहीये. तर भारतीय जनता पार्टी ही कधीही छोट्या छोट्या समाजाच्या पाठीमागे उभं राहणारी हा पक्ष आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेसही भारतीय जनता पार्टीचं सरकार महायुतीला सोबत घेऊन या ठिकाणी आलं, त्या त्या वेळेस मायक्रो ओबीसी छोट्या छोट्या जातींना त्या ठिकाणी प्राधान्य मिळालं, त्यांना काही ना काही त्यांच्या पदरात पडण्याचं काम या शासनामध्ये या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीनं त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून देवेंद्रजीचं सरकार या ठिकाणी असताना 14 ते 19च्या काळामध्ये तुम्ही जेवढ्याही योजना वाचल्या त्या सगळ्या त्या काळामध्ये आलेल्या योजना आहेत. परंतु आपलं दुर्दैव असेल, या महाराष्ट्राचं दुर्दैव असेल, मध्यंतरीच्या काळामध्ये 19ला आपण दिलं, परंतु आम्हाला एकत्र राहता आलं नाही आणि म्हणून त्याचा परिणाम हा या ठिकाणी आपली सत्ता त्या ठिकाणी गेली. आणि मग मध्यंतरीच्या 5 वर्षाच्या काळामधल्या सगळ्या घटना तुम्हाला सर्वांनाच त्या ठिकाणी माहीत आहे. वेगवेगळ्या घटना त्या ठिकाणी घडल्या, वेगवेगळ्या राजकीय उलथापालथ त्या ठिकाणी या 5 वर्षाच्या काळामध्ये झाली. आणि ज्या ज्या वेळेस अशा पद्धतीची राजकीय उलथापालथ होत असते, स्थिर सरकार ज्यावेळेस नसतं त्यावेळेस कुठल्याच योजना चांगल्या पद्धतीनं त्या राबवता येत नाही आणि त्या लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही, हे आपल्याला मान्यच त्या ठिकाणी करावं लागेल. परंतु आता आपण सर्वांनी पुन्हा एकजुटीने एकत्र आलात आणि फक्त भारतीय जनता पार्टीला 105 नव्हे 138 जागा भारतीय जनता पार्टीला दिल्या आणि एकत्रितपणे जर महायुतीचा विचार केला तर 238 जागा 37 जागा या महायुतीला त्या ठिकाणी दिल्या. आणि आजच्या या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एवढं मोठं बहुमत घडण्याचं कारण फक्त एकच घडलं की तुमच्यासारखा हा छोटा छोटा समाज हा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या पाठीमागे उभा राहिला आणि म्हणूनच हे यश त्या ठिकाणी संपादन करू शकलो. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये मी बघितलं ताई, या समाजाने लोकसभेची निवडणूक असताना लोकसभेचा निकाल आपल्या बाजूला आला नाही, परंतु मी त्यावेळेसही बघितलं या समाजातली तरुण कार्यकर्ते आपला कामधंदा थोडासा बाजूला ठेवून आणि आपल्या पक्षासाठी आपल्या उमेदवारासाठी दिवस दिवस या ठिकाणी हे प्रत्येक ठिकाणी फिरले, घरोना घर त्या ठिकाणी पोहोचले. प्रत्येक घरात जाऊन आपण वेगळ्या पद्धतीने विचार करतो, परंतु यांनी ते नाही केलं. हे प्रत्येक घरापर्यंत पोहोचले, आमच्या माता भगिनींना समजून सांगितलं, आमच्या बांधवांना त्या ठिकाणी समजून सांगितलं आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीमागे लोकसभेला सुद्धा यांनी उभं करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. कदाचित यांचा प्रयत्न त्या ठिकाणी थोडाफार कमी पडला असेल, परंतु पुढच्या काळामध्ये विधानसभेला मात्र या सर्वांनी आणि याचं खरं श्रेय जाईल ते देवेंद्रजींना जाईल. आपल्याला माहित असेल नसेल, परंतु आपल्यापैकी कोणीतरी प्रमुख, आपल्या समाजातले कोणीतरी प्रमुख सागर बंगल्यावर नक्कीच गेले असतील. 100 बैठका मला ज्यावेळेस माहिती मिळाली तोपर्यंत 100 बैठका त्या ठिकाणी झाल्या होत्या. 100 बैठका म्हणजे काही नव्हते की तुम्ही 2-4 वेळेला बोलवले असं नाही. प्रत्येक छोट्या छोट्या समाजातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रमुख कार्यकर्त्याला त्या ठिकाणी बोलवलं गेलं. आपल्यापैकी कोणीतरी प्रतिनिधी त्या ठिकाणी गेला असेल आणि अशा 100 छोट्या छोट्या समाजांच्या बैठका त्या ठिकाणी घेतल्या आणि देवेंद्रजींनी त्यांना आश्वासित केलं, त्या ठिकाणी दिलेला शब्द ते नक्कीच पुढच्या 5 वर्षाच्या काळामध्ये पाळल्याशिवाय राहणार नाही, आपल्याला दिल्याशिवाय ते राहणार नाहीत. आणि म्हणून त्यांनी त्या छोट्या समाजाला एकत्रित केलं, एकत्रितपणे त्या ठिकाणी बोलवलं, एकत्रितपणे त्यांचा विचार जाणून घेतले, त्यांचे प्रश्न जाणून घेतले आणि त्यांचे प्रश्न येणाऱ्या काळामध्ये आम्ही कसे सोडवू याचा विश्वास त्यांनी या सर्व नेत्यांना त्या ठिकाणी दिला. आणि म्हणून ही सर्व नेते मंडळी, बरोबर आहे संतोष भाऊ, ही सर्व नेते मंडळी आपली कार्यकर्ते या ठिकाणी सगळ्यांच्या सोबत त्या ठिकाणी झटून कामाला लागले आणि हा विजय आपल्याला त्या ठिकाणी मिळवून दिला. भविष्यामध्ये नक्कीच हा मतदारसंघ नानांचा मतदारसंघ आहे. नानांनी जी शिस्त या मतदारसंघाला लावली त्या शिस्तीतच ताई सुद्धा काम करताय. ताईंनी नानांसोबत काम केलं, आम्ही सर्वांनीच नानांसोबत त्या ठिकाणी काम केले. नानांची शिस्त आम्हा सर्वांना या ठिकाणी माहित आहे आणि म्हणून त्या शिस्तीमध्ये काम नक्कीच या पुढच्या काळात ताई सुद्धा करतील हे मी आवर्जून या ठिकाणी जिल्हाध्यक्ष या नात्याने आपल्याला सांगतो. पुढच्या काळामध्ये तुमचे जे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याचं काम भविष्यामध्ये ताईंच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करू.
तुम्ही कुठलीही शंका त्या ठिकाणी मनात बाळगू नका. ताईंना भेटण्यासाठी तुम्हाला काही कोणाची गरज नाहीये, तुम्ही डायरेक्टली ताईंपर्यंत पोहोचू शकता, तुमचे प्रश्न त्या ठिकाणी मांडू शकता. आणि या ठिकाणी सावे साहेबांचा उल्लेख या ठिकाणी केला, योगायोगानं आपल्याच जिल्ह्यामध्ये ओबीसीचं जे खातं आहे ते आपल्याच या जिल्ह्यातल्या आमदारांकडे ते मंत्री म्हणून त्या ठिकाणी आलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडनं सुद्धा आपल्याला भविष्यामध्ये काही ना काही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी पुढच्या काळामध्ये होईल. आपण हॉस्टेलच्या बाबतीमध्ये बोलला, ती तुमच्या समाजाची जागा आहे, ताई त्याच्यावर विचार करतील आणि त्याचं आश्वासन तुम्हाला देतील कदाचित. आणि परंतु मी एक आवर्जून सांगू इच्छितो, मी परवा मुंबईमध्ये होतो आणि मुंबईमध्ये असल्यानंतर सगळ्यात शेवटच्या टप्प्यामध्ये अतुलजी चव्हाण यांचे या ठिकाणी आगमन झाले, त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी स्वागत. एकनाथजी शिंदे साहेब मंत्री असताना, मुख्यमंत्री असताना आणि ओबीसी खातं हे सावे साहेबांकडेच त्यावेळेस होतं आणि त्यावेळेस त्यांनी एक निर्णय घेतला होता की ओबीसी समाजासाठी प्रत्येक
जे आपले ऋणानुबंध जुळले तर तेव्हापासून कधीच याला खंड पडलेला नाही आहे आणि तेव्हापासून अविरतपणाने आपण सतत सदैव आपण संपर्कामध्ये आहोत आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये सुद्धा आपण आवर्जून बोलवता, मी पण आवर्जून इथे आपण न चुकता बोलवता, मी पण आवर्जून इथे हजर असते. हे आपले सुरुवातीपासूनचं आता या गोष्टीला जवळजवळ आता 12 वर्ष एक तप होत आले, म्हणजे तप झालं एक आणि एक चांगली सुरुवात आपली या याच्यापासून झाली. आणि इथे आपलं हे झाल्यानंतर, इथे कंपाऊंड वगैरे झाल्यानंतर या आपण या जागेमध्ये ती झाडं लावले, त्यांचे चांगलं सुशोभीकरण आपण केलं. आता आपण आपल्यासाठी सभामंडप केल्यानंतर सुद्धा आपल्याला इथे चांगलं एक व्यवस्था कार्यक्रम घेण्यासाठीची, म्हणजे आपल्याला ना पुढच्या वेळेस मंडपाची गरज नको पडायला. हे आपल्या कार्यक्रमाची पूर्णपणे व्यवस्था इथेच होईल, मंडप सुद्धा आपल्याला देण्याची गरज पडणार नाही, अशी व्यवस्था आपल्याला पुढच्या कार्यक्रमापर्यंत करायची आहे. त्यानंतर समाजासमोरच्या ज्या अडचणी आहेत, जे प्रश्न आहेत ते संतोष भाऊंनी आपल्या समोर मांडले, म्हणजे आम्हाला त्यांनी सगळे सांगितले विषय. आणि आपण बघितलं तर आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी प्रत्येकच समाजाला न्याय देण्यासाठी वेगवेगळे महामंडळ इथे स्थापन केलेले आहेत.
सारथी असेल, बार्टी असेल, महाज्योती असेल आणि या महामंडळापासून एवढे फायदे आणि एवढा सर्वांगीण विकास त्या त्या समाजाचा व्हावा अशा पद्धतीने या सर्व योजनांची तिथे आखणी करण्यात आलेली आहे. आता जे मुलं शिक्षणामध्ये हुशार आहेत, शिकून पुढे जाऊ शकतात, अशा मुलांसाठी तर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी हॉस्टेलची निर्मिती होणार आहे. आता त्याच्याबद्दल साहेबांना चांगली माहिती आहे, त्यामुळे त्यांनी आपल्याला त्या हॉस्टेलचे विषय सांगितलेत. आणि त्यानंतर आपल्या स्पर्धा परीक्षा असतील, UPSC असेल, MPSC असेल, ह्या जी मुलं या स्पर्धा परीक्षा देण्यासाठी इच्छुक आहेत अशांना सुद्धा त्यांच्या क्लासेसची फीस आज शासन भरणार आहे. काही मुलांना विदेशामध्ये शिक्षण घेण्याची इच्छा असेल तिथे सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप शासन देणार आहे. त्यानंतर जे आपले व्यवसाय करण्यासाठी इच्छुक आहेत, ज्यांना स्वतःचा व्यवसाय उभा करायचा असेल त्याच्यासाठी सुद्धा आज शासनाची केश शिल्पी म्हणून चांगली योजना आहे. पण आत्ता संतोष भाऊंनी सांगितली ती जर अडचण आपल्या इथे आहे तर आपण निश्चितच ती योजना, त्या योजनेमध्ये आपला जिल्हा मागे असेल तर ती अडचणसुद्धा आम्ही जाऊन चर्चा करून ती अडचणसुद्धा दूर करून आपल्या या नवीन होतकरू मुलांना स्वतःचा व्यवसाय उभं करण्यासाठी ज्या अडचणी येतात त्यासुद्धा आपण चर्चा करून आपण दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे अशा सर्वतोपरी सर्वांगीण विकास म्हणजे प्रत्येकच समाजाचा व्हायला पाहिजे अशा दृष्टीने सगळी योजना केलेली आहे. सर्व महामंडळं आहेत, कुठे काही थोडाफार फॉलोअपला आपण कमी पडल्यामुळे कुठे जर काही उणीवा राहिल्या असतील तर त्या निश्चितच आपण त्याचा फॉलोअप घेतल्यानंतर त्या निश्चितपणाने दूर होतील. बाकी सर्वच जिल्ह्यांना ज्या सुविधा मिळाल्या, जो न्याय मिळाला तोच न्याय आपल्याला मिळायला काहीच अडचण नाही आहे, कारण ते आपलं आहे, हक्काचं आहे, त्यामुळे ते निश्चितचपणाने आपल्याला मिळेल. त्याच्यासाठी काय पाठपुरावा करायचा तो पण आपण करणार आहोत. आज आपण इथे फक्त सत्कारच नाही तर आम्हाला सुद्धा आपल्या सगळ्यांना भेटण्याची खूप इच्छा होती, आपल्या सगळ्यांचे आभार मानण्याची. <laughs> संधी आज आपल्या सगळ्यांच्या, आपल्या सर्व समाज बांधवांनी, संजू भाऊ असेल, सुरेश भाऊ असतील, त्या सगळ्यांनीच आज या कार्यक्रमाचं नियोजन केलं. त्यामुळे आपले आभारसुद्धा मानण्याची मला संधी मिळत आहे. कारण आपण सगळ्यांनीच खूप म्हणजे मेहनत आणि समाजाच्या मागण्या मांडल्या. ते श्री संतोषजी बोराडे, आपले संभाजीनगरहून आलेले जाधव साहेब, सविताताई फुके, पंडितताई, उपस्थित असलेले सर्व आपले पाथरे मामा असतील, सत्यजित भाऊ देशमुख, उपस्थित सर्वच बंधू, सर्व माझ्या लाडक्या बहिणी आणि ज्यांचं सदैवच कुठल्याही कार्यक्रमामध्ये पुढाकार असतो ते संजूभाऊ पंडित आणि सुरेश भाऊ बोर्डे, त्यांचे सर्वच सहकारी. आणि आपण म्हणजे इथे मी अनेकदा येऊन गेलेले आहे. आणि आपल्या प्रत्येकच कार्यक्रमामध्ये आपण मला सहभागी करून घेताय. मी म्हणते माझी म्हणजे आपली सुरुवात राजकारणाच्या सुरुवातीपासूनच,
हो.
पहिलेपासूनच आपण सुरुवातीपासूनच जोडल्या गेलेलो आहोत आणि माझी राजकारणाची सुरुवातच इथून झालेली आहे. आणि त्याच्यामुळेच आमची एवढी नाळ जुळली आहे. मी आजपर्यंत एकही कार्यक्रम आपला इथला चुकवलेला नाहीये. प्रत्येक कार्यक्रमाला
नाही नाही, ते तुमच्या का चालनेमुळेच हे सर्व मंदिर उभं आहे बरं का ताई. कारण की तुम्ही ज्यावेळेस जी मदत नसती केली, जसं तुम्ही राजकारणात आले समजा, तुम्ही जसं सांगितलं तसं मी पण सांगू शकतो समाज बांधवातर्फे.
म्हणजे माझी सुरुवातच इथून झालेली आहे.
हो.
<laughs> या कामापासूनच सुरुवात.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.